अंजाळे या गावाजवळ भुसावळकडे जाणाऱ्या रस्त्यावर मोर नदीच्या पुलावर ट्रकने दुचाकीला धडक दिली. हा अपघात गुरुवार रोजी दुपारी 3 वाजेच्या सुमारास घडला. या अपघातामध्ये दुचाकीस्वार तरुण हा गंभीर जखमी झाला आहे. अपघातानंतर ट्रक चालक तेथून पळून जाण्याच्या बेतात होता, तर गावातील नागरिकांनी त्याला पोलीस चौकीजवळ पकडून पोलिसांच्या स्वाधीन केले. गंभीर जखमी या तरुणाची प्रकृती चिंताजनक आहे. तर या प्रकरणी yawal पोलीस ठाण्यात गुरुवार दिनांक 6 february रोजी सायंकाळी 6:30 वाजता gunha दाखल करण्याची प्रक्रिया सुरू होती. अंजाळे या गावाच्या जवळ मोर नदीच्या पुलावर भुसावळकडून yawalकडे दुचाकी क्रमांक MH 19 EF 8064द्वारे राहुल गजानन कोळी, राहणार वैष्णवीनगर, भोईवाडा, मुक्ताईनगर हा तरुण येत होता. दरम्यान yawalकडून भुसावळकडे भरधाव वेगाने ट्रक क्रमांक MH 19 Z 3126 घेऊन ट्रक चालक जात होता. पुलावर या ट्रकची दुचाकीला जबर धडक बसली. यामध्ये तरुण गंभीर जखमी झाला. अपघात घडल्यानंतर ट्रक चालक हा ट्रक सोडून तेथून पळून जात असताना अंजाळे येथील नागरिकांनी त्याला अंजाळे पोलीस चौकीजवळ पकडले आणि पोलिसांच्या स्वाधीन केले. गंभीर जखमी दुचाकीस्वार याला डोक्याला जबर दुखापत झाली असून त्याला तातडीने उपचाराकरिता भुसावळ येथील ट्रामा सेंटरमध्ये दाखल करण्यात आले आहे. तर याबाबत yawal पोलीस ठाण्यात gunha दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे.
वीरेन चल. अरे यार ना, अरे नहीं यार, ट्रैफिक है क्या करें?